तर मंडळी, हे जे कलरफुल वाळत घातलंय ते काय आहे तुम्हाला माहिती आहे का? याच्यामध्ये आपल्या केसांचं, आपल्या स्किनचं आरोग्य लपलेलं आहे, त्याशिवाय ते चवीलाही खूप छान लागतं. चला तर मग व्हिडिओ सुरुवातीपासून बघूया. आपण मस्त असा आवळ्याचा मुखवास बनवतोय, तर त्यासाठी मी बाजारातून मस्त असे निवडक आवळे असे निवडून घेऊन आलेली आहे. दाबून आवळे आणायचे, जसे कडक ताजे आहेत ना तेच आपल्याला घेऊन यायचे आहेत. तर आवळे मी घेऊन आले होते आणि मस्त असे स्वच्छ पाण्यामध्ये यांना धुवून घेते, म्हणजे याच्यावरती धूळ वगैरे काय असेल तर ती निघून जाते. असं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपल्याला याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे, स्वच्छ कोरडं करून घ्यायचं. म्हणजे आपण याला किसतो ना तेव्हा त्याला जास्तीचं पाणी सुटत नाही, व्यवस्थित तो किसला जातो. त्यामुळे आता हे सगळे आवळे मस्त असे पुसून घेतलेत मी. आता किसनी दाखवते मी तुम्हाला. ही जी छोट्या आकाराची किसनी आहे ना ती आपण नंतर वापरणार आहोत, पण अशी मोठ्या दाताची किसनी असते ना ती आपल्याला वापरायची आहे का ते मी पुढे सांगेन. आता मीडियम आकाराचा जो बीट आहे तो घेतलाय, तोही मस्त करकरीत ताजा आहे. आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय, म्हणजे आपल्याला आवळा आहे तो बाधत नाही. आता आपण चटपटीचा एक मसाला तयार करून घेऊया. इथे एक चमचा बडीशेप घेतले मी, दहा बारा दाणे काळ्या मिरीचे घेतलेत आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. या तीनच गोष्टी आहेत, पण या तीन गोष्टीने चव खूप छान येते आपल्या मुखवासला. छान खमंग बारीक गॅसवरती याला भाजून घ्यायचंय कुरकुरीत होईपर्यंत. त्याचा छान असा सुगंध सुटायला लागतो. आता याला छान गार करून घ्यायचं. याच्यामध्ये बडीशेपचं प्रमाण तुमच्या आवडीने तुम्ही कमी जास्त केलात ना तरी चालेल. सगळा मसाला मस्त गार झाला ना की कुटतो मस्त, त्यामुळे गार करून घ्यायचा. आता मी याला खलबत्त्यातून कुटून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेतलात ना तरी चालेल, पण ह्याची पूर्ण पावडर करायची नाहीये, असं दरदरीत याला वाटून घ्यायचंय, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो त्याचा आणि रेसिपीमध्ये ते छान लागतं. त्यामुळे बघू शकता अशा पद्धतीने याला मी वाटून घेतलंय. आता एका बाउलमध्ये मी याला काढून घेते. बघू शकता साधारण दोन चमचेसारखं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, कारण आपण आवळे आहेत ते अर्धा किलो घेतलेले आहेत, त्या मानाने हे मिश्रण आहे ते परफेक्ट आहे. आता हे सगळे आवळे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. मी मोठ्या किसणीने यासाठी किसा म्हटलं, कारण जेव्हा आपण मोठ्या दाताच्या किसणीने किसतो ना तेव्हा त्याचे की म्हणजे त्याचा जो किस आहे ना तो असा मोठा मोठा येतो, कारण आपण नंतर याला वाळवणार आहोत. वाळवल्यानंतर हे आणि आकसतं आणि आकार त्याचा छोटा होतो, त्यामुळे मोठ्या किसणीने आपल्याला याला किसायचं आहे. जर बारीक दाताच्या किसणीने किसलं ना तर एकदम चुरा होऊन जातो तो किस जेव्हा वाळतो ना तेव्हा. त्यामुळे आता हे सगळे आवळे किसून झाल्यानंतर बघू शकता साधारण इतका असा किस पडला होता, म्हणजे जवळजवळ परात भरली होती इतपत किस हा पडला होता.
आता या किसामध्येच आपल्याला बीट किसून घ्यायचं आहे. त्यासाठी बीटावरची साल आहे ती मी काढून घेतले आणि बघू शकता किती ताजा करकरीत बीट आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला ताज्या घ्यायच्या आहेत, म्हणजे मुखवास आहे तो चांगल्या क्वालिटीचा तयार होतो. सोबतच मी आल्यावरचा म्हणजे आल्यावरचं जे साल आहे ना तेही काढून घेतले. आलं मात्र बारीक किसणीने किसायचं आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये हलकं ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आवळा आहे तो आपल्याला बाधत नाही. आणि खूप आलं जर घातलं ना तर आल्याची चव मुखवासमध्ये काही चांगली वाटत नाही, त्यामुळे अगदी जरासं आलं घालायचं आहे. आणि बीट आहे ना त्याचा रेशो तुम्ही वाढवलात तरी चालेल. बीटसुद्धा मी मोठ्या किसणीने किसून घेतलं आहे, बघू शकता मस्त असं लच्छेदार हे असं किसून झालेलं आहे, म्हणजे वाळल्यानंतर ते असं छान दिसतं. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या आहेत, जास्त अशा चुरडायच्या नाही, नाही तर त्यातील रस आहे तो निघायला सुरुवात होतो. हलक्या हाताने मिक्स करायचं जेणेकरून बीटाचा रंग आहे तो सर्व मिश्रणाला एकसारखा येईल. बीटामुळे आपलं रक्त वाढायला किंवा शुद्ध व्हायला मदत होते. आणि आवळ्याचे गुण काही मी तुम्हाला सांगायलाच नको, ते किती आहेत ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे आवळा रोज एक पोटात जाणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचा जर आपण मुखवास करून ठेवला ना तर तो एक का दोन आवळ्याचा किस कधी पोटात जातो कळतही नाही. आता ह्या सगळ्या किसामध्ये आपण जो तयार करून घेतलेला मसाला होता ना तो घातलाय, थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं सेंधा मीठ घातलंय मी, आणि अगदी दोन चमचेसारखी खडी साखरेची पावडर घातली. तुम्हाला हवं तर तुम्ही साखरेची पावडर घातलात तरी चालेल. याने सगळी टेस्ट आहे ती मस्त बॅलन्स होते, आंबट गोड असं हे मिश्रण तयार होतं. आणि मीठ आहे ते अगदी मी जरासंच घातलंय. तुम्हाला वाटत असेल की एवढ्या सगळ्या मिश्रणाला एवढंसंच मीठ, पण हे आता जरी कमी वाटत असेल ना तरी हे सगळं मिश्रण जेव्हा सुकतं तेव्हा अगदी निम्म्यापेक्षा कमी होतं ते, आणि तेव्हा मिठाचा जो बॅलन्स आहे ना तो अगदी परफेक्ट राहतो. त्यामुळे सुरुवातीला मीठ आहे ते कमी घालायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे सगळ्या मिश्रणाला. आता वेगवेगळ्या ताटामध्ये अगदी पातळ थरामध्ये याला मी पसरवून घेते, म्हणजे वाळायला मदत होऊन जाईल. बऱ्याचदा काय होतं मायक्रोवेव्हमध्ये वगैरे याला सुकवून घेतलं जातं, पण असं ओरिजिनल उन्हामध्ये जेव्हा आपण सुकवतो ना तेव्हा त्याची अशी टेस्ट आहे ती अगदी मस्त येते. त्यामुळे जर तुमच्याकडे ऊन अवेलेबल असेल तर उन्हामध्ये सुकवायला ट्राय करा. माझ्याकडे ऊन बऱ्यापैकी अर्धा दिवस असतं म्हणून मी हे उन्हामध्ये सुकवून घेते. अगदी पातळ थर लावलाय म्हणजे लवकरात लवकर सुकायला मदत होऊन जाईल. आणि याला असं मी मांडून घेतलेलं आहे, बघू शकता. लवकर वाळण्यासाठी यातील रस काढून सुद्धा वाळवता येतं, पण रस काढला ना तर याची चव काही राहत नाही, त्यामुळे रस न काढता वाळवायला ट्राय करा. मी अशी जाळी लावून घेतली आहे, त्यामुळे आतमध्ये पक्षी येत नाहीयेत. जर पक्षी येण्याचा प्रॉब्लेम असेल किंवा ओपनली तुम्ही याला सुकवताय तर वरून कोणतंही कॉटनचं कापड किंवा ओढणी वगैरे झाकून ठेवलात ना तरी चालेल.
आता आपल्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे दोन अडीच तासांनी ना त्याला असं वर खाली करायचं आहे, म्हणजे सुकायला मदत होऊन जाते आणि एकसारखा कलर राहतो. नाही तर वरची लेअर आहे ती अशी फिकट होते आत आणि खालची लेअर आहे ना ती डार्क राहते, त्यामुळे वर खाली करत राहायचं अधूनमधून. अगदी तीन दिवसाचं कडक ऊन दिल्यानंतर मस्त ते कुरकुरीत सुकलं होतं. बघू शकता सुकल्यानंतर ते किती असं बारीक झालंय, आळून असं एकदम छोटं छोटं झालंय. म्हणून मोठ्या किसणीने किसायचं, जर बारीक किसणीने किसलं ना तर अगदी पावडरसारखं होतं ते आणि खाताना मजा येत नाही. त्यामुळे आता बघू शकता किती मस्त तयार झाले आणि अगदी कुरकुरीत. हातात धरून जर आपण चोळलं ना तर अगदी त्याची पावडर होईल, इतकं ते कुरकुरीत आहे. चांगलं छान असं नॉर्मल टेम्परेचरवर आलं ना, म्हणजे आपण जेव्हा उन्हातून घेऊन येतो तेव्हा गरम असतं ते, त्याला नॉर्मल येऊ द्यायचं म्हणजे गार होऊ द्यायचं आणि कोणत्याही काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये ना याला भरून पूर्ण सील पॅक करून ठेवायचं आहे. बरणी मी स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घेतली होती. आता याला मस्त पॅक करून ठेवलं ना अगदी बाहेर रूम टेम्परेचरला वर्षभर टिकतं हे, याला काही होत नाही. फ्रीजमध्ये वगैरे साठवायची काहीच गरज नाही आहे. मोठ्या प्रमाणात करून तुम्ही अगदी वर्षभर याला खाल्लात ना तरी चालतं आणि चवीला खरंच खूप छान लागतं. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता मी थोड्या याची पावडर करून दाखवते. एवढं छान कुरकुरीत वाळलंय ना, अगदी सेकंदामध्ये याची पावडर झाली होती आणि बघू शकता की ती मस्त कलर आलाय. आता आपल्याला याला सेम पद्धतीने हवाबंद बरणीमध्येच बंद करून ठेवायचं आहे, म्हणजे ते अगदी वर्षभर टिकतं. आणि हे जे आपण मुखवास तयार केला ना तो आपण खाऊच जेवण झाल्यानंतर वगैरे, पण अशा पद्धतीने जेव्हा आपण पावडर करून ठेवतो तेव्हा अनुशापोटी रोज एक चमचा एक ग्लास पाण्यातून जर आपण खाल्लं ना तर आपल्या केसांची हेल्थ आहे ती अगदी चेंज होऊन जाते. इतकी छान शायनी आणि हेअरफॉल आहे ना तो सुद्धा कमी होतो. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून ठेवा. रोज न चुकता महिनाभर या ड्रिंकचं सेवन करा, तुमचा तुम्हाला फरक जाणवेल आणि चवीलाही खरंच खूप छान लागतं. त्यामुळे असं काही वेगळं आपण वेगळ्या चवीचं पितोय असं काही नाही, आंबट गोड अशी मस्त चव येते. त्यामुळे नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. खा प्या मजा करा. Bye bye.